नमस्कार, मी Astro Smita Giri बोलते. आता आपल्याकडे श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना. म्हणजे श्रावण महिन्यापासून जसं ऊन पावसाचा खेळ सुरू होतो त्याचप्रमाणे सणांचीही रेलचेल असते पहा. मग या सणांच्या रेलचेलीमध्ये सगळ्यात आपल्याला शंकराची उपासना करणं हे आवश्यक असतं. आणि श्रावण म्हणला की शंकर शंकराची उपासना ही गरजेचीच होते. त्याचप्रमाणे श्राव श्रावणी सोमवारचा उपवास, शंकराचं दर्शन, आणि यावेळेस तर पाच सोमवार आलेले आहेत. मग या पाचही सोमवार सोमवारना आपल्याला शंकराची उपासना करता येणार आहे. शंकर हा आदिदेव आहे पहा. पार्वती ही आदिमाया आहे आणि शंकर आदिदेव आहे. जर आपण शंकराची उपासना केली तर ऑटोमॅटिकली पार्वतीपर्यंत पोहोचते, कारण ते अर्धनारी नटेश्वर आहे. म्हणजे आदिमाया आणि आदिशक्ती या दोघांचीही उपासना केल्यासारखं होतं. पहा, समुद्र मंथन झालं त्यावेळेस समुद्रातून निघालेलं विष कोणीच प्यायला तयार नव्हतं, कारण ते कुठे टाकणार होतं की ते जिथे टाकलं असतं तिथे नाश हा अटळ होता ना. मग त्याच्यासाठी शंकराने स्वतःच ते विष प्राशन केलं आणि आपल्या कंठामध्ये ठेवलं, म्हणून शंकराला आपण नीलकंठ म्हणतो. म्हणजे अख्ख्या जगामधलं जे वाईट आहे ते त्याने आपल्याकडे घेतलं आणि लोकांसाठी आयुष्य त्यांचं सुकर केलं. तर मग अशा या शंकराच्या बा बारा ज्योतिर्लिंगांची खूप महती आहे पहा. आणि आधी शंकराचार्यांनी तर सांगितलेलं आहे की जे जे लोक या बारा ज्योतिर्लिंगांना भेट देतील आणि त्या भेटीतून उपासना आणि प्रार्थना करतील त्यांना अर्थ, काम, मोक्ष हा नक्की ठरलेला आहे. मग ज्या वेळेस ही उपासना करायची त्यावेळेस आपल्याला ही बारा ज्योतिर्लिंग माहीत असायला पाहिजे, नाही का? कारण शंकर हा असा एक देव आहे की जो थोड्याशा उपासनेने प्रसन्न होतो. म्हणजे तो प्रसन्न झाला की रावणासारख्या अधर्मी माणसाला सुद्धा सोन्याची लंका तो देऊ शकतो. मग बाकीच्यांचं तर काय, कितीही उपासना केली तरी तेवढा तो पटकन प्रसन्न होतो. तसंच तो जर रागवला तर मात्र तांडव करतो आणि मग त्या तांडवाचा सगळ्या जगाला त्रास होतो. म्हणजे जेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा असतो त्यावेळेस बारा ज्योतिर्लिंगांची उपासना करणं किती महत्त्वाची आहे. आणि श्रावणामध्ये आपण हे बारा ज्योतिर्लिंगाची उपासना, कारण ज्योतिषशास्त्राप्रमाणे जशी उपासना करणं गरजेचं आहे तसंच प्रत्येक राशीला एक एक ज्योतिर्लिंग येतं आणि त्या एक एक ज्योतिर्लिंगाची जर उपासना त्या त्या राशीच्या लोकांनी केली तर त्यांना त्याचं फळ हे जास्त प्रमाणात मिळतं. तर आता बारा ज्योतिर्लिंग आहेत तरी कुठली हे आपण पाहूया. पहिलं सोमनाथ रामेश्वर, तामिळनाडूमध्ये भगवान रामाने ते स्थापन केलं आणि इथे सूर्य उच्चीचा होतो. ज्यांचा ज्यांचा सूर्य नीचीचा आहे किंवा ज्यांना ज्यांचा सूर्य पापकर्तरीत आहे किंवा सूर्याचं बळ नाहीये, सहा आठ बारा स्थानामध्ये सूर्य आहे, अशा सगळ्या लोकांना या जर सूर्याची उपासना करायची असेल तर त्यांनी रामेश्वर मंदिरामध्ये जाऊन दुधाचा अभिषेक आणि बेलपत्र वाहिलं तर त्यांना त्या त्रासापासून मुक्ती मिळते. पहा, कारण सूर्यदेवाची उपासना म्हणजे सूर्य जेव्हा उपासना करतो आपण त्यावेळी यश मिळतं, मोठा हुद्दा मिळतो, प्रतिष्ठा मिळते आणि सरकारी नोकरी मिळते. म्हणजे या सगळ्या सुखसोयी आपल्याला सूर्य प्रसन्न असला तर होतो. मग रामाने ज्यावेळेस या देवस्थानाची म्हणजे तामिळनाडूतल्या शंकराची उपासना केली त्यावेळेस राम हा सूर्यवंशी होता. पहा, मग रामेश्वराची उपासना म्हणजे वाळूच्या लिंगातून केलेलं हे एक मोठं लिंग आहे. मग त्याच्यासाठी ओम नमः शिवाय आणि नमो सोमनाथाय हा जर जप मेष राशीच्या लोकांनी केला, श्रावण महिन्यामध्ये दररोज एकशे आठ माळा केला तर त्यांना जास्तीत जास्त त्याचं फळ मिळतं. त्याचप्रमाणे वृषभ राशीचा चंद्र हा उच्चीचा असतो पहा वृषभ राशीमध्ये. मग सोमनाथ ज्योतिर्लिंग गुजरातमध्ये काठेवाड जवळ वेरावळ या बंदरामध्ये चंद्रदेव राजाने या मंदिराची स्थापना केली. हे खूप वेळा उद्ध्वस्त केलं परकीयांनी, पण पुन्हा पुन्हा त्याची स्थापना झाली आणि ती तितकीच चांगल्या प्रमाणात झाली. म्हणजे ज्या वेळेस चंद्र वीक असेल त्यावेळेस सोमनाथांची जर पूजा केली तर जास्त त्याचं फळ मिळतं. मग आपण सोमनाथाच्या देव देवाजवळ ओम नमः शिवाय नमो सोमनाथाय या जपा या मंत्राचा जप जर एकशे आठ वेळा केला तर आपल्याला आईचं प्र प्रेम मिळतं, स्वास्थ्य मिळतं आणि घर दार वाहन यांचं सौख्य मिळतं. कारण चंद्र हे सगळं देतो ना, सुखा सुखस्थानाचा तो अधिपती आहे, त्यामुळे तो ही सगळी सुख आपल्या पायाशी आणून उभं करतो. आता मिथुन राशीची मिथुन राशीसाठी गुजरातमध्ये असलेले नागेश्वर ज्योतिर्लिंग, द्वारका जिल्ह्यामध्ये नागेश्वर ज्योतिर्लिंग हे राहूसाठी प्रसिद्ध आहे. पहा, या ज्योतिर्लिंगाची उपासना केली जाते. लोकांना यश, कीर्ती, पराक्रम आणि ताकद वाढवण्यासाठी या शंकराची उपासना केली जाते. आता या शंकराला फक्त बेल आणि झेंडू फक्त याच नागेश्वर ज्योतिर्लिंगाला आपण वाहू शकतो पहा. आणि त्याच्याबरोबर दूध आणि थंड पाण्याचा अभिषेक. ओम नमः शिवाय नमो नागेश्वराय म्हणजे मिथुन राशीच्या लोकांनी हा जप एकशे आठ वेळा श्रावण महिना संपेपर्यंत जर केला तर त्यांना त्याचं फळ जास्तीत जास्त चांगलं मिळतं. आता कर्क राशीचं, कर्क रास ही कर्कवृत्तावर असणाऱ्या ओंकारेश्वर या मंदिराची नर्मदा तीरी असलेला खांडवा जिल्हा इथे नर्मदा नदीच्या तीरावर मध्यभागी हे मंदिर आहे आणि या शिवपुरी या बेटावर ते वसलेलं असून ओंकारेश्वर आणि ममलेश्वर, उजव्या बाजूला ओंकारेश्वर आहे तर डाव्या बाजूला ममलेश्वर आहे. ही दोन्ही वेगवेगळी ज्योतिर्लिंग आहेत वस्तुतः, पण ही एकच लिंगाची दोन रूपं आहेत, म्हणून याला आपण ओंकारेश्वर आणि ममलेश्वर असं एकत्रित नावाने म्हणतो पहा. आणि ओम नमः शिवाय ओम नमः ओंकारेश्वराय असा जप जर कर्क राशीच्या लोकांनी इथे केला तर त्याचा जास्तीत जास्त फायदा त्यांना होतो. कारण कर्क रेखांशावर निर्माण झालेलं आहे, कारण त्याच्यावर ना आपल्या अख्ख्या देशाचा वेळ ठरवली जाते. म्हणजे ओंकारेश्वर हे मंदिर इतकं पावन आणि नर्मदेच्या तीरावर आहे की जिथे सगळी पापं धुतली जातात पहा. मग अशा या शंकराला दूध आणि पाण्याचा अभिषेक केला तर तो जास्त चांगल्यापणे आपल्याला फळतो आणि त्याचा उपाय आपल्याला होतो. आता सिंह राशीच्या लोकांनी बाबा वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची आराधना करावी. म्हणजे झारखंडमध्ये देवघर येथे त्यांची स्थापना केलेली आहे. इथे गेल्यावर शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक विकास होतो आणि हा सगळा विकास झाला की आर्थिक विकास हा होतोच. इथे कुंडलिनी जागृत करण्यासाठी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची उपासना सगळे ऋषीमुनी करतात पहा. इथे केलेली आराधना आणि उपासना जास्तीत जास्त फळाला येते. आणि तिथे बसून जर आपण ओम नमः शिवाय नमो वैद्यनाथाय हा जप जर एकशे आठ वेळा केला आणि पूर्ण सिंह राशीच्या लोकांनी श्रावण संपेपर्यंत महिनाभर जर हा जप केला तर त्याचं फळ नक्कीच चांगलं मिळतं. आता पुढची रास आहे कन्या रास आहे. कन्या राशीचा शंकराचं देऊळ मल्लिकार्जुन. या राशीच्या व्यक्तींनी मल्लिकार्जुन मंदिरातल्या शंकराची उपासना करायची. आता हे मंदिर आंध्र प्रदेशामध्ये कृष्णा जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठावर आहे. श्रीशैल्य पर्वतावर श्री मल्लिकार्जुन विराजमान आहे. येथे बुधाचे उच्चीचं स्थान आहे. म्हणजे ज्यांचा ज्यांचा बुध बिघडलेला असेल किंवा बुध पापकर्तरीत असेल किंवा सहा आठ बारा स्थानांमध्ये असेल तर इथे केलेली उपासनेने बुध हा जास्त सुधारतो आणि कम्युनिकेशन वाढतं, व्यापाराचा लाभ होतो आणि कुटुंबामध्ये त्यांचं चांगलं जास्त रिलेशनशिप चांगली होते. मग इथे गेल्यानंतर ओम नमः शिवाय नमो मल्लिकार्जुनाय असा जर जप आपण केला तर तो जास्त प्रमाणात फळतो. आणि कन्या राशीने तर महिनाभर श्रावणाचं संपेपर्यंत हा ओम नमः शिवाय नमो मल्लिकार्जुनाय हा जप करणं अतिशय आवश्यक आहे. आता पुढची रास आहे तुळा. तुळा राशीच्या लोकांनी महाकालेश्वर लिंगाची पूजा करायला पाहिजे. महाकालेश्वर हा काळांचा काळ आहे. पहा, मध्य प्रदेशामध्ये माळवा जिल्ह्यात क्षिप्रा नदीच्या काठी उज्जैन इथे विराजमान झालेला आहे आणि शनिदेवाचं हे उच्च स्थान आहे. म्हणजे शनी महाराजांचा जर काही आपल्याला त्रास होत असेल तर साडेसातीमध्ये किंवा शनीची महादशा चालू असेल तर आपण तिथे जाऊन उपासना केली तर त्याचं नक्कीच जास्त चांगलं फळ मिळतं. इथे गेल्यानंतर अकाल मृत्यू हरण होतं. म्हणजे जे अकाली मृत्यू येणार असेल, ऍक्सिडेंट होणार असेल तर अशासारख्या ज्या अचानक येणारी संकट असतात त्याच्यावर मात करता येते. त्याचप्रमाणे जर अचानक एखादा लॉस आला तर त्या लॉस पासून आपल्याला मुक्ती होते. म्हणून महाकालेश्वराची पूजा करणं, त्याची उपासना करणं हे जास्त आवश्यक आहे. म्हणजे नमः शिवाय नमो महाकालेश्वराय असं तुळा राशीच्या लोकांनी जर महिनाभर हा जप केला तर त्यांना जास्तीत जास्त चांगलं फळ मिळेल. आता वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी महाराष्ट्रातला घृष्णेश्वर इथे दौलताबाद स्टेशन पासून बारा मैलावर असलेल्या वेरूळ या गावी घृष्णेश्वराचं भव्य मंदिर आहे. आपल्याला माहिती आहे अजंठा वेरूळ तिथे आहे ते. या शिवलिंगाला जर उपासना केली तर आपली गतजन्मातली आणि या जन्मातली जी काही पापं आपण केलेली असेल, कारण जाणून बुजून किंवा अजाणतेपणी काया वाचा मनाने आपण बरेच पापं करत असतो, त्या सगळ्या पापांचं क्षालन या ठिकाणी होतं. आणि हे स्थान म्हणजे घृष्णेश्वर हे पूर्वाभिमुख आहे पहा, आणि पूर्वाभिमुख म्हणजे सूर्य उगवल्यानंतर पहिल्यांदा तो घृष्णेश्वराची पूजा करतो आणि त्याच्यापासून मिळणारं तेज आणि ऊर्जा ही त्या मंदिरातून आपल्याला मिळते. त्याच्यामुळे पापाचं क्षालन हे पटकन होतं. मग अशा वेळेस आपण तिथे वृश्चिक राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय नमो घृष्णेश्वराय हा जप जर महिनाभर श्रावणाचा श्रावण संपेपर्यंत केला तर त्यांना त्याचं फळ हे जास्त चांगल्या प्रमाणात मिळतं. आता धनुरास, धनुराशीच्या अ, अ, श- शंकराचं मंदिर म्हणजे काशी विश्वनाथ. काशी विश्वनाथाला केतूचं स्थान मानलं जातं पहा. आणि काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा आणि उपासना हे बनारस आणि वाराणसी काशी येथे आहे आणि गंगा नदीच्या किनारी पश्चिमेला ते वसलेलं आहे. पूर्वमुखी आहे पण पश्चिमेकडून आपल्याला त्या सूर्याची किरण त्याच्यापर्यंत येतात. आणि काशी विश्वनाथ हा सर्व देवांचा राजा आहे. म्हणजे जेमिनी पद्धतीनुसार हे स्थान केतूसाठी उच्चीचं बांध, म्हणजे ज्यांना ज्यांना केतूचा त्रास होतोय त्या लोकांनी इथे जाऊन जर उपासना केली तर आत्म्याला मुक्ती मिळते. आणि या ज्योतिर्लिंगाची पूजा आणि आराधना अतिशय उपयुक्त आहे अशीच मानली जाते की ज्यामुळे मोक्षप्राप्ती होते. बरेचसे साधू संत मोक्षासाठी इथे गंगेत स्नान करतात आणि काशी विश्वे विश्वेश्वराचं दर्शन घेतात. बऱ्याच वेळा काशी विश्वेश्वराच्या मंदिरावर आक्रमण झाली, पण तरी सुद्धा काशी विश्वेश्वर तिथेच विराजमान आहेत. ओम नमः शिवाय नमो विश्वनाथाय हा काशी विश्वेश्वराचा जप आहे. आणि धनुराशीच्या लोकांनी त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये एकदा तरी जाऊन काशी विश्वेश्वराला लोटांगण घालणं आवश्यक आहे, ज्याच्यामुळे त्यांना होणारा केतूचा त्रास हा लवकरात लवकर दूर होईल. आता मकर रास, मकर राशीचा स्वामी शनी आहे पहा. या लोकांनी भीमाशंकर पुण्यापासून जवळ आहे, येथील ज्योतिर्लिंगाची पूजा आणि अर्चना करावी. भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात पुण्यापासून फक्त शंभर किलोमीटरवर आहे, सह्याद्री पर्वताच्या कुशीमध्ये आहे. आणि तिथेच आणखीन एक मोरेश्वर महादेवाचं मंदिर आहे पहा. म्हणजे इथे मंगळाचं स्थान आहे. मंगळाचं स्थान म्हणजे मंगळाचा त्रास ज्यांना ज्यांना होतोय त्या सगळ्या लोकांनी, कारण इथे मंगळ उच्चीचा झालेला आहे, म्हणजे मंगळाचं बळ जेव्हा भीमाशंकरची उपासना केली जाईल त्यावेळेस त्यांचा मंगळ पॉवरफुल होईल आणि मंगळाचं बळ त्यांना वाढेल.
म्हणजे अतुलनीय योद्ध्यासारखं त्यांचं करिअर बनेल पहा. त्यांच्यामध्ये जोश आणि जोम येईल. जसं महाभारतामध्ये भीमाला महत्व आहे आणि रामायणामध्ये हनुमानाचं स्थान आहे, हे किती अटळ स्थान आहे. त्याप्रमाणे मकर राशीच्या लोकांनी जर भीमाशंकराची पूजा किंवा उपासना केली तर त्यांचं करिअर आणि करेज हे दोन्हीही वाढतं आणि त्यांना साहस आणि शक्ती मिळते. तर मकर राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय नमो भीमाशंकराय हा जप महिनाभर, श्रावण महिनाभर करावा की ज्याचं फळ त्यांना उत्कृष्ट मिळेल. आता कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तीने उत्तराखंडातले बाबा केदारनाथ ज्योतिर्लिंगाची उपासना करावी. केदारनाथ ज्योतिर्लिंग केदार नामक पर्वताच्या पूर्वेला मंदाकिनी नदीजवळ हिमालयामध्ये आहे. इथे राहून शनीचा प्रभाव ज्यांच्या ज्यांच्यावर आहे त्यांना तो कमी होतो, शनी महाराजांचा त्रास कमी होतो, जीवनातला अंधकार किंवा जे नैराश्य आलेलं असतं किंवा जी दुविधा निर्माण झालेली असते या सगळ्याचा त्रास इथे गेल्यानंतर दूर होतो. म्हणजे ज्या वेळेस बी केदारनाथाची उपासना आपण करतो त्यावेळेस कुंभ राशीच्या लोकांना जास्तीत जास्त मुक्तीकडे मार्ग मोकळा होतो. आणि ओम नमः शिवाय नमो केदारनाथाय या जपाचा जर त्यांनी महिनाभर सलग जप केला तर त्याचं फळ त्यांना जास्तीत जास्त चांगलं मिळतं. आता मीन रास ही शेवट राशीचक्रातली शेवटची रास आहे. या व्यक्तींनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा अर्चना आणि उपासना करावी. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात आहे पहा. ब्रह्मगिरी पर्वताजवळ गोदावरी किना गोदावरी नदीच्या किनारी आहे. गोदावरीचा उगम ब्रह्मगिरीमधूनच झालेला आहे आणि शिवाच्या हे त्रिनेत्र मानलं जातं. हे स्थान ज्या वेळेस त्रिनेत्र मानलं जातं तेव्हा जगाकडे शंकर या डोळ्यातून पाहतो पहा. मृत्युंजय मंत्र म्हणजे ज्योतिर्लिंगाशी या ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. म्हणजे असाध्य रोग किंवा लढण्यासाठी बळ प्राप्त होण्यासाठी किंवा जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होण्यासाठी या ज्योतिर्लिंगाची पूजा अर्चना करणे हे जास्तीत जास्त महत्वाचं असतं. आणि मीन राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय नमो त्र्यंबकेश्वराय हा जप जर केला तर त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त जोश आणि ओज निर्माण होतं, ज्याच्यामुळे त्यांना लवकर मुक्तीचा मार्ग सुकर होतो पहा.
महामृत्युंजयाचा मंत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे पहा. जेव्हा खूप दीर्घकाळ आजारपण चालतं आणि आता वाचण्याची शक्यता जेव्हा कमी असते त्यावेळेस आपण हा मृत्युंजय महामृत्युंजयाचा जप म्हणतो पहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षी मामृताम. हा जो मंत्र आहे तो मंत्र जर आपण एकशे आठ वेळा म्हणला आणि त्याचं पाणी अभिमंत्रित करून जर आपण दिलं पेशंटला तर तो लवकर या त्रासातून बरा होतो. शतरुद्र संहितेमध्ये अध्याय बेचाळीस मध्ये या सगळ्या बाराही ज्योतिर्लिंगांचं वर्णन केलेलं आहे. आणि जेव्हा आपण बारा ज्योतिर्लिंगाचा मंत्र म्हणू त्यावेळेस या सगळ्या ज्योच्या सगळ्या बारा ज्योतिर्लिंगांना आपण गेलो आहोत आणि प्रार्थना त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आता आपण बारा ज्योतिर्लिंगाचा जो मंत्र आहे तो म्हणूया आणि श्रावणामधलं पूर्ण श्रावणाचं फळ आपल्याला मिळवूया. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैलम मल्लिकार्जुनम उज्जैन्या महांकालम ओंकार ममलेश्वरम परल्या वैजनाथं च डाकिन्या भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तु शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे निश्चय सप्त पापं कृत सप्त जन्मं कृतं पापं स्मरेन विनिश्यन्ति. म्हणजे सा जे काही आपण मागच्या जन्मात, या जन्मात, पुढच्या जन्मात जे काही आपल्या बरोबर कर्माचं गाठोडं घेऊन जाणार आहोत त्या सगळ्या कर्माला इथेच पूर्ण करण्यासाठी जेव्हा आपण या बारा ज्योतिर्लिंगाचा जप करू तो त्या सगळ्या विश्वनाथांपर्यंत पोहोचतो आणि मग शिवशंकर आपल्यावर पूर्णपणे कृपा करेल. या श्रावणाच्या मध्ये आपण जर संकल्प करून हे सग प्रत्येक राशीने आपल्या आपल्या राशीला दिलेला मंत्र जर म्हणला तर त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा की ज्याच्यामुळे सगळ्यांपर्यंत श्रावणाच्या अगोदर ही माहिती जाईल. धन्यवाद. तुमच्या जर काही शंका असतील तर जरूर खाली दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही संपर्क साधा, मेसेज करा, नक्की तुम्हाला उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.